कोकणामध्ये कासव संवर्धनाची मोहीम आता फत्ते झाली आहे. वेळासच्या पाठोपाठ दाभोळ, गुहागर आणि अशी कितीतरी गावं आहेत ज्यामध्ये कासव संवर्धनाचं काम इमाने ऐतबारे होत आहे.
थंडीच्या दरम्यान मादी कासव बीचवरती सुक्या पळणीवर अंडी घालते. आमची पेट्रोलिंग चालू असते आमची, ती व्यवस्थित तिने मादीनी अंडी घातली की आम्ही एका अंडी व्यवस्थित ती बकेटमध्ये उचलतो आणि आम्ही हॅचरी बांधलेली आहे. त्या हॅचरीमध्ये आम्ही डेट वाईज ती अंडी आम्ही लिहून ठेवतो, नोट करून तिथे ठेवतो आम्ही. तसं आमचं प्रत्येक वादी तसं असतं, आमचं असतं दिवशी डे नाईट आम्ही येतो, पेट्रोलिंग करतो आणि ती सगळी अंडी उचलतो, आम्ही व्यवस्थित संरक्षित करतो. का संरक्षित करतो? अशीच जर अंडी राहिली ना बीचवरती तर कुत्रे कोल्हे ना ती अंडी उखरतात, अंडी खराब करून टाकतात, तर काय तिथून पिल्लं बाहेर येत नाही. म्हणून आम्ही सगळी अंडी उचलतो आणि संरक्षित करून ठेवतो. आता ह्या वर्षी सीझन आहे ना 24 आणि 25, यामध्ये जवळजवळ आम्ही 191 मादी बीचवर येऊन अंडी घालून गेले आहेत. त्यापैकी टोटल अंडी 17,700 अंडी आपण संवर्धित केलेली आहेत हॅचरीमध्ये. तिथून जवळजवळ 8,000 अबाव थोडी पिल्लं आहेत, ती आतापर्यंत पाण्यात आपण सोडलेली आहेत. म्हणजे कसं आहे ते इथे पण 15 वर्ष इथे संवर्धन काम चालू आहे दाभोळ बीचवरती, पण त्याप्रमाणे तेवढं पब्लिसिटी झाली नाही आहे. ठीक आहे, होईल हळूहळू, सगळ्यांच्या कृपेने सगळं होईल. आमची फॉरेस्ट टीम, मँग्रोव्ह टीम सगळं सहकार्य करते, चांगल्या बरोबर सहकार्य करते आपल्याला. आम्हाला कसं होतं विषय की 23 24, मी मागचं सांगत तुम्हाला सांगत नाही, 23 24पर्यंत आहे ना 40 42 अशा फक्त मादी बीचवरती कासव अंडी घालून द्यायच्या. पण इथे ह्याचं प्रमाण जर वाढलं, 191 मादी यावर्षी बीचवर येऊन अंडी घालून गेलेली आहेत. त्यांना हा बीच त्यांना सेफ वाटला त्यांना. म्हणून कसं होतं, जी मादी दाभोळ बीचवर यायची ती अंडी घातल्याशिवाय पाठी जायचीच नाही. आम्ही सगळं हे नोट डाऊन सगळं केलेलं आहे आम्ही.
मानवी हस्तक्षेपामुळे कासवांचे प्राण वाचतही आहे आणि जातही आहे. संपूर्ण देशभरामध्ये 1000पेक्षा जास्त कासवांचा किनारपट्टीवरील प्रदूषणामुळे मृत्यू होत आहे. यामध्ये सर्वाधिक वाटा हा प्लास्टिकच्या सूक्ष्म कणांचा आहे. या क्षेत्रामध्ये आज सर्वाधिक संशोधन आणि जनजागृतीची गरज आहे.
ही वाशिष्ठी नदी आमची आणि आमचा खोरा आहे, खोरा अख्खा चिपळूण, खेड, आजूबाजूची सगळी गावं आहेत ना, तिथं सगळा पाण्यात पडलेला कचरा आहे ना आमच्या दाभोळमध्ये येतो. दाभोळ येतो, आम्हाला एवढा त्रास होतो ना, कारण तिथं कसं होतं विषय, दरवर्षी ही कासव म्हणजे आपली लेक आहे. जशी तुमची लेक तुमच्या घरी कशी येते, महाराष्ट्र येते ते तुमच्या येते, तशी ही आमची लेकच आहे समुद्र किनाऱ्याची. ती जेव्हा बीचवरती येते ना, तर तिला कचरा असेल ना, प्लॅस्टिक जाळं बिळं पडले असेल तर ती अंडी घालत नाही. आम्हाला वाईट वाटतं ते की एवढा कचरा पडला आहे आणि हिला येते. तरी आम्ही लोकांसाठी एक अशी आमची प्रांजळ आमची मागणी अशी आहे की तुम्ही आहे ना पाण्यामध्ये घाण टाकू नका, तुम्ही समुद्र स्वच्छ ठेवा, जेणेकरून ही आपली माहेरवाशीण आहे ना दरवर्षी येऊन ती सुखरूपपणे अंडी घालेल आणि सुखरूपपणे ती आपल्याकडून जाऊ शकते. माझं नाव परेश वाडकर. मी जवळजवळ 8 एक वर्ष इथे कासवमित्र म्हणून काम करतो आहे आणि काम करताना खूप आनंद वाटतो.